आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.
विद्या विकास मंदिर राजुरीमध्ये आज होत असलेल्या पुणे जिल्हास्तरीय कॅरम स्पर्धेत 657 विद्यार्थ्यांचा सहभाग. शालेय शिक्षण क्रीडा विभाग, क्रीडा व युवक सेवा संचालनालय, महाराष्ट्र राज्य अंतर्गत जिल्हा क्रीडा परिषद, जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय पुणे यांच्या वतीने पार पडत असलेल्या पुणे जिल्हास्तरीय कॅरम स्पर्धा आज विद्यालयात पार पडत आहे. या स्पर्धेचे उद्घाटन माननीय दिनेश तायडे, पोलीस निरीक्षक, आळेफाटा पोलीस स्टेशन यांच्या हस्ते पार पडले. अध्यक्षस्थानी माननीय पंकज कणसे, उद्योजक हे होते. तर जीवनात खेळाला खूप महत्व आहे. एकसंधता, एकाग्रता, संयम, सहनशीलता हे गुण खेळातून विकसित होतात. नेतृत्व गुणांचा विकास होतो. अलीकडची पिढी भाग्यवान आहे, त्यांना आधुनिक सुविधा असणाऱ्या शाळेत शिक्षण घ्यायला मिळतंय, असं सांगून त्यांनी विद्यालयात चालणाऱ्या विविध उपक्रमांचे कौतुक केले. अध्यक्ष असणारे पंकज कणसे यांनी विद्यालयातील उपक्रमांचे कौतुक करून यापुढील काळात विद्यालयास शक्य ती मदत करणार असल्याचं सांगितले. या कार्यक्रमासाठी क्रीडा शिक्षक संतोष गोपाळे सर, ढमाले सर व सहकारी यांनी विशेष मेहनत घेतली. विद्यार्थी संख्या लक्षात घेता या स्पर्धा रात्री 8 वाजेपर्यंत चालू शकतात. तोपर्यंत शक्य असेल त्यांनी विद्यालयात येऊन जावे. जिल्हास्तरीय कॅरम स्पर्धा आपल्याकडे घेऊन विद्यालयावर क्रीडा विभागाने विश्वास दाखवल्याबद्दल विद्यालय आभारी आहे. या ठिकाणी बारामती, हवेली, मावळ, मुळशी, आंबेगाव, भोर, इंदापूर, खेड, शिरूर सर्वच तालुक्यातील खेळाडू सहभागी झाले आहेत. ब्युरो रिपोर्ट, तेज तुफान न्यूज चॅनल, राजुरी, जुन्नर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.